राम राम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण हिंगोली जिल्ह्यामधून तालुक्यामधून घेत आलेला आहे. त्या हळदी पिकाला त्यांनी S culture, NPK culture, फुगवण कल्चर असे चार कल्चर प्लस त्यामध्ये जाडमीठ आणि बॉन्डिंग तोडून दिलेले रासायनिक खतं हे वापर केल्यामुळे त्यांना बाहेरून बुरशीजन्य जे आजार येतात या मर खोडवा जो सड असतो ते त्या पिकामध्ये नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईशन करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन माहिती भेटेल आणि अल्प खर्चात शेती कशी करता येईल यावर आपण जे व्हिडिओ टाकत असतो हे आपल्याला वारंवार पाहायला भेटतील. आणि ज्या गरजू शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे जेणेकरून हळदीमध्ये जे काही नुकसान होणार आहे किंवा होत असतं ते टाळता येईल. यामध्ये यांनी जाडमीठ आणि S culture हे जो आपण जीवाणू दिलेले आहेत त्यांना जे आलेले परिणाम आहेत ते आता दाखवतोय. विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, ते S culture 2 वर्षापासून वापर करतायत. मागच्या वर्षी हळद भारी होती त्यांची, पण त्यावेळेला त्यांना असं व्हिडिओ बनवणं आणि बोलता येत नव्हतं. पण आता त्यांनी ट्रायल केले 2-3 वेळा, आपल्या ग्रुपमध्ये चर्चा झाली, त्याच्यानंतर त्यांनी व्हिडिओ बनवून असं ग्रुपवर पण शेअर केलेले आहेत. आता आपण चार शेतकऱ्यांचा फायदा व्हावा यासाठी आपण यूट्यूबवर तो व्हिडिओ
नमस्कार मित्र, मी शिवाजी तावरे, राहणार ब्रह्मपुरी, तालुका जिल्हा हिंगोली. मी सुनील भाऊ पाटील यांच्या म्हणण्यानुसार जाड मीठ व S culture याचा वापर करून या अशा प्रकारची हळद मी घेतलेली आहे. जाडी खत 10-26-26, 14-35-14 अशा प्रकारचे खतं बॉन्डिंग तोडून या हळदीला मी दिलेले आहे. आणि आता या हळदीचा रिझल्ट आपण पाहूया. बघा, या अशा प्रकारचे हे शेंगा आता पोच निघत आहे बाहेर शेंगा. हे बघा फुटवे, हे फुटवे अशा प्रकारचे झालेले. इकडूनही बघा, हे अशा शेंगा, कुठे कंद सडलेली नाही, शेंग बी खराब झालेली नाही. आणि S culture, जाड मीठ, त्याच्यासोबत मासोळी अर्क आणि पालापाचोळा, कोरफड, शेवगा, केळी टॉनिक हे ते सुद्धा आम्ही या हळदीला दिलेलं आहे. अशा प्रकारचा बघा 2 एकरचा प्लॉट आहे. या 2 एकरमध्ये S culture आणि NPK फुगवण आणि NPK फुगवण आणि S culture याचा वापर करून अशा प्रकारची आम्ही ही हळद घेतलेली आहे. जबरदस्त रिझल्ट आहे. अजून एक हळदीला हिरवेपणा आहे. 2 दिवस थंडी पडली होती, थोडा पिवळटपणा दिसतोय काठाकाठाला. एक फवारणी करावं लागेल. ती फवारणी केल्यानंतर तांबरा ताक, गूळ आणि गोमूत्र काढा याची फवारणी केल्यानंतर हे तरी कमी होईल. अशा प्रकारची आम्ही ही हळद घेतलेली आहे. बघून घ्या, जबरदस्त रिझल्ट आहे. कंदे बी साजरे आहे, फुटवे बी भरपूर प्रमाणात आहे. हे बघून घ्या फुटवे, हे फुटवे हळदीला फुटवे बी छान आहे आणि शेंगा बी भरपूर आहे. आतापर्यंत तरी माल चांगला आहे. धन्यवाद.